नमस्कार पब्लिक, कसे आहे सगळे? मला माहिती आहे सगळे चांगले असणार आहे. आज आपण जाणार आहे शिरगाव या ठिकाणी असलेले pratishirdi Sai Baba mandir येथे. तर कसं जायचं, तुम्ही पर्सनल व्हेकल किंवा बस वगैरे या ठिकाणी पण जाऊ शकता. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला पार्किंगसाठी जे टू व्हीलरसाठी वीस रुपये, फोर व्हीलरसाठी तीस रुपये आणि तुम्ही जर बसने आला असाल तर तुमची जर बस असेल तर त्याच्यासाठी शंभर रुपये. आता त्यानंतर पार्किंगमधून निघाल्यानंतर शेजारीच तुम्हाला जे शिरगाव साईबाबा मंदिर जे या ठिकाणी समोर अशा प्रकारे दिसतं, श्री साईबाबा संस्थान. आता मंदिरात आल्यानंतर सगळ्यात पडणारे दोन प्रश्न असे की मंदिरात जातापूर्वी चप्पल कुठे काढायची, तर या ठिकाणी श्री साईबाबा चप्पल बूट स्टँड आहे. तर पाच रुपयात आपण इथं तिकीट घेऊन आपली चप्पल आणि बूट इथे सुरक्षितपणे ठेवू शकता. आता दुसरा प्रश्न असा की मंदिरात जाण्यापूर्वी हातपाय धुवून जाणे, तर या ठिकाणी हातपाय धुण्याची पण सुविधा केली आहे. आता अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंदिर ओपन कधी असतं, तर मंदिर जे सकाळी पाच वाजता ओपन होतं तर रात्री साडेदहापर्यंत मंदिर चालू असतं. त्यानंतर सकाळी सकाळी जे सा पाच वाजून पंधरा मिनिटांनी जे सकाळची आरती असते. त्यानंतर सकाळी सात वाजता जो महाअभिषेक असतो. त्यानंतर दुपारी जे बारा वाजता आरती असते. त्यानंतर संध्याकाळची धूप आरती असते सहा वाजून पंधरा मिनिटांनी. त्यानंतर रात्रीची शेवटची आर आरती असते ती शेज आरती दहा वाजता रात्री. त्यानंतर जे मंदिर साडेदहाला बंद होतं. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या शेजारी जे तुम्हाला जेवणासाठी एक महाप्रसादासाठी जे कुपन भेटतं. इतर वेळी तुम्हाला मंदिरात पन्नास रुपये कुपन आहे. बाकी तुम्ही दसरा, त्यानंतर गुरुपौर्णिमा, रामनवमी या दिवशी जे तुम्हाला असे स्पेशल सणावारी जे तुम्हाला दहा रुपयात या ठिकाणी महाप्रसाद भेटून जातो. त्यानंतर या ठिकाणी जे एक तीन मजली बिल्डिंग आहे त्या ठिकाणी येऊन तुम्ही जे महाप्रसादचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर तुमचं जे तिकीट आहे तुम्ही एका सिक्युरिटीला देऊन त्यानंतर प्रवेश या ठिकाणी करू शकता. प्रवेश केल्यानंतर मंदिरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी जे तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेल जशी फिलिंग येते, कारण या ठिकाणी जो प्रसाद दिला जातो तो तुम्हाला सेल्फ सर्व्हिसने घ्यायचा असतो. त्यानंतर सेल्फ सर्व्हिसने घेतल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता किती अशा प्रकारे गर्दी असते या ठिकाणी, कारण या ठिकाणचे जे टेबल आहे नेहमी जे फुल भरलेले असतात. जेथे तुम्हाला जागा भेटेल त्या ठिकाणी तुम्ही आपलं जे प्रसाद घेऊन जे तुम्ही त्या ठिकाणी बसून आपलं मन जे तृप्त करू शकता. आता या ठिकाणी तुम्ही महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अजून एक मंदिराच्या शेजारी जे लहान मुलांसाठी रेलगाडी असेल, पुन्हा राड गाडगा असेल, अशा प्रकारच्या खेळण्या जे या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी विविध प्रकारच्या खेळण्या आहे. त्या ठिकाणी अजून सुरुवातीला मी बघितलं होतं तर त्या ठिकाणी जे आहे तिथं पाण्याचा स्विमिंग पूल पण या ठिकाणी छोटा बनवलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही लहान मुलांना घेऊन येऊ शकता आणि त्यांना इथं टाईम स्पेंड करू शकता तुम्ही त्यांच्यासोबत, नाही का. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. हां, अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर तुम्ही या मंदिरात जर आले असेल तर मला कमेंटद्वारे सांगा की तुम्ही या मंदिरात या दोन वाघांना या ठिकाणी बघितलं होतं का याच्यापूर्वी. जर बघितलं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला भेटूया मग अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपल्या. तर तोपर्यंत धन्यवाद, बाय.